फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. आणि आमचा खूप दिवसानंतर व्हिडिओ आहे. त्याच्या मागं पण एक कारण आहे, सांगते मी तुम्हाला. हे बघा, अंशिका चालली शाळेत, त्याला व्हिडिओ नाही काढायचा आहे. काय करायचं मग? बरं देते चल. त्याला नुसतं दूध प्यायला लागतं बदमाशला. इकडे बघ बाळा, क्यूट दिसायली, क्यूट क्यूट, छान छान दिसायली. हा चालूच राहते त्याचा भोंगा. सकाळी जायचं म्हणलं काय आधी रडतो हा. आता तर देवा झोपलेला आहे, आत्ताच बळजबरीने झोपवलं. त्याला पण खूप सर्दी झालेली आहे, मला पण खूप भयानक सर्दी झालेली आहे. पूर्ण असं डोकं वगैरे जाम झालं. तुम्हाला आवाज पण वेगळा येत असेल मला माझ्या सर्दीमुळं. आणि अंशुबाई गेलेली शाळेत, तर आज नवीन ड्रेस आणला शाळेचा, बूट वगैरे शाळेत म्हणजे शाळेतून नव्हते सांगितले बूट वगैरे आणायला. तिलाच खूप आवड बूट घालायचे, हे करायचे. म्हणलं घे बूट. दुकानातून बूट नेले रात्री आणि सकाळी एवढं छान तयार झाली. शाळेत जायचं म्हणून तयार झाली आणि इतकी रडायला लागली, म्हणून नाही जायचं म्हणे शाळेत, नाहीच जाय नाहीच जायचं म्हणे. दुकानात आणलं आणि परत घरी नेऊन सोडलं तिला शाळेत जायसाठी. तिच्या पप्पांनी परत शाळेत नेऊन सोडलं तिला. आता बसली का नाही काय की खूप रडत होती. अशी मुलगी आहे बघा, काय करावं. शाळेत जायचं शाळेत जायचं, रात्रीपासून गाणं लावले का छान आवरून मला शाळेत जायचं शाळेत जायचं ना. आता सकाळी आवरून दिलं, मला नाही जायचं म्हणे शाळेत, इतकं रडायला लागली, तू जाऊच नको म्हणे दुकानात. अशी मुलगी आहे. त्यात देवांचा पण चालूच होतं रडणं. आताशी झोपला, त्याला पण खूप सर्दी झाली आहे, त्यामुळे तो किरकिर किरकिर करायला. अंशिकाला पण खूप सर्दी झाली. आम्हाला तिघांना पण इतकी सर्दी ना का बस जाम झालंय त्या सर्दीनं. थोडासा गाड्याचा पण आवाज येत असेल कारण दुकानात आहे. आणि सॉरी, आमचे व्हिडिओ येत नव्हते मध्ये. तुम्ही म्हणता का मध्येच व्हिडिओ चालू बंद चालू बंद करतात, तर तसं काही नाही, तर व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवायचा माझा पण प्रयत्न आहे. पण अंशिकाच्या पप्पांचा मोबाईल खराब झालता ना, तर त्यामुळं माझा मोबाईल ते घेऊन जायचे. मग मला व्हिडिओ बनवायला मोबाईलच नसायचा घरी, त्या असा प्रॉब्लेम होता बघा. आता त्यांनी त्यांचा मोबाईल घेतला आहे दुरुस्त करून, त्यामुळं माझा मोबाईल माझ्याकडेच राहणार आता. तरी पण काही हे नाही. आणि मोबाईल घ्यायचा तर थोडा आता तुम्हाला पण सगळ्यांनाच माहिती का थोडासा प्रॉब्लेम आहे मोबाईल घ्यायचा, तरी पण घेऊ आता मोबाईल घ्यायचा आहे. असा आहे थोडासा प्रॉब्लेम होता, जाऊन दे, घेता येईल, घ्यायचाच आहे मोबाईल.
झोपलाय, निवांत झोपलाय आता. झोपला तोपर्यंत शांत आहे, उठला का जे चालू करतो का बस. सर्दीने माझं इतकं डोकं वगैरे जाम झालंय ना, मला असं बसवना, डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागले सर्दीमुळे. चला बाकी व्हिडिओ मी अंशिका आल्यावर घेते आणि व्हिडिओ आता कंटिन्यू येणार, तर तुम्ही त्याचं टेन्शन नका घेऊ आता. आणि सॉरी परत एकदा व्हिडिओमध्येच बंद करते. मी पूर्ण प्रयत्न करते माझ्याकडून व्हिडिओ बनवून रोज बनवण्याचा, पण नाही शक्य होत इतकं. आणि ते मोबाईल नसल्यामुळं नाहीच, मग ते दिवसभर जायचे आणि संध्याकाळी सात आठ वाजता यायचे, मग तिथून पुढं कधी व्हिडिओ बनवायचा कधी टाकायचा असा प्रॉब्लेम होता. आणि घरी आलं का अंशिकाचं पण रडणं चालू होतं, मला मोबाईल द्या थोडा वेळ बघायला, आणि चार्जिंग पण नसायची घरी आल्यानंतर, असा प्रॉब्लेम होत होता बघा. तर चला आता झाला आहे प्रॉब्लेम सॉल्व, चालूच राहता येईल. सर झोपलेत तोपर्यंत मी पण शांत बसते जरा, खूप असं डोकं दुखायला लागलं. आणि अंशिका पण आता किती साडेबारा वाजेपर्यंत अंशिका पण येऊन जाते. आज उपवास आहे, म्हणजे सर्दीनं काही सुधरेना. सकाळी मी डब्बा वगैरे काहीच नाही आणला, तशी चालते. देवांशला आत्ता चहा बिस्किट खाऊ घातलं आणि झोपवलं. चला मी अंशिका आल्यानंतर तुम्हाला भेटते.
गरम झालं माझं बी पाणी गरम झालं.
गरम झालं पाणी. काय खाल्लं तू? हम्म पेस्ट्री नाही का, पेस्ट्री. सोनपापडी खाल्ली ना, गोड होती. <coughs> शाळेत टीचर काय म्हणले आज? टीचर काय म्हणल्या? काय नाही म्हणले?
पुढे नाही दिली.
नाही दिली.
नाही दिली.
हा तू काय करतो रे बदमाश? झाली का झोप तुझी? आमची दीदी आली का आमची लगेच झोप होते आहे ना अंशू? रडकी अंशू आहे बरं का, शाळेत जाताना खूप रडती आई.
दोन दोन नाही आणले करंग.
नाही ना, तू किती रडली शाळेत जाताना? लबाड
कसं नेलं होतं?
पडशील.
कसं नेलं होतं पण दुकानात?
अगं यांना किती जास्त झालंय अगं, पायानं पुडा मारतोय हा. खूप सर्दी झाली मला, बोलता पण येईना नाही, डोकं तर इतकं जाम झालंय ना. अंशिका तुझी सर्दी बरी आहे का आता? हम्म एक गाणं म्हणून दाखव ना, इकडे ये ना.
कोणतं?
कोणतं पण म्हण, इकडे ये. अंड्याचं म्हण बरं, जोरात म्हण, इकडे ये पुढं, ऐकायला नाही येणार, कार्पेट उचकटतं ते, इकडे ये. उतरून ये म्हण.
दोन मोठी अंडी, त्यांना वाजली थंडी.
हा हम्म मागं जाऊन कर ना. हा ऍक्शन पण कर. दात लागले. हम्म हा
नाचता नाचता अरे.
हम्म
मुलांनी झाली टक्कर, दोन्ही अंडी फुटून गेली.
हम्म
आईने केली ऑमलेट मस्त, मुलांनी केले सारे कष्ट.
अंशिका आज नवीन गाणं शिकलेली आहे शाळेत. आणि खोबऱ्याचं
आपल्या एक होते
ऍक्शन कर ना अशी हाताची. मॅडम कसं शिकवतात? एक होते.
एक होते खोबरे, दोन खोबरे खोबरे.
हम्म अजून
पाहिलं ते दिसले, तिने त्याला खिसले.
हम्म
त्यात टाकली साखर, छान केली खिरापत.
आता किती वेळ गालाला हात लावते? गालाचा हात काढ ना.
असे
हा, गुड गर्ल. अजून काय म्हणते आता? बास ना.
आयु म्हणायचं, आयु म्हणायचं.
अजून उद्या दाखव. हा बर, तू म्हणा. घ्या बघा याच हे हे ना लय टपोरी पोरगा हे, टपोरी आहे का नाही रे? त्याला शाळेचं आपण काय विचारलं ना ते दुसऱ्या टवाळक्या सांगतो.
अरे त्याला फाशी लागू दे, फाशी लागू दे त्याला.
नाही राजा, तसं नाही म्हणू, नाही लागत ते झोका. गोदडी असल्यावर नाही लागत ना, दोरी असल्यावर मग गळ्यात गुत्ती, असं नाही.
बघू.
पेपरला न्यूज होती का झोका खेळताना मुलाला गळफास, गळ्याला दोरी गुंतली आणि तो एक्सपायर झाला. तर ते मी त्यांना वाचून दाखवलं होतं का असं दोरी गुंतवायची नाही, अशी दोरीसोबत खेळायचं नाही, म्हणून ती म्हणती त्याला फाशी लागू दे. असे मुलं आहे बघा, काही शिकवायचा पण हे नाही यांना. उभी राहा ना तू, उभी राहा ना. आणि तू शाळेत जायला रडती का बरं?
मग तुझे
आ शांत बस रे. कसं रडायचं? इकडे बघ, इकडे बघ कसं. अंशू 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 इकडे एक गाणं म्हणून दाखव अंशू, चल गाणं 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 म्हणून दाखव एक, चल. हा का असं आहे. किती हट्टी झाली अंशिका. अंशिका मी फटका देईन ना आता, आपलं घर नाही आहे इथं एवढं राडा करायला आणि एवढं लोळू लोळू घ्यायला रस्त्यावर. उठ, लोक बघायले तुला, माही वेडी मुलगी म्हणतात ग. उठ उठ लवकर. खूप हट्टी झाले ते मुलं. आणि हा ना इतका आगाव आहे ना अंशू, याला तुझी एक पण वस्तू नाही द्यायची आता. नाही देणार ना?
नाही.
लय आगाव झाला. तुला झोका नाही देत, तुला खेळणी नाही देत, तुला खाऊ नाही देत. नाही समजत मला, तुला समजतं का?
काय गुलाबजामुन कोणी आणला? पडशीन. मुलं आहे बघा ही, लय आगाव झालं तू. कट्टी तुझ्या संग कट्टी कर बरं, मारत देईन ती तुला आता. अंशू सांग ना, तू का बरं रडती शाळेत जायला? ते हट्टी झाले बघा. आवाज बंद. चला उठा लवकर. वेडी मुलगी म्हणते न तुझे फ्रेंड्स तुला. हा बोल आता. हा बस बस, तू बस झोक्यातच, आम्ही बोलतो. बोल गोंड्या, इकडं बघून बोल ना. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यांच्याकडून पण ऐका एकदा काय करायचं तर सांग.
सबस्क्राईब करा, काळजी घ्या,
हम्म. अजून
काळजी घ्या, काळजी काळजी घ्या,
तू बोल. अजून
द्या द्या
हा अजून हा अजून. आणि देवांश माझ्यासारखा दिसतो का हे पण सांगा. देवांश ना बरेच जण म्हणतात का देवांश माझ्यासारखा दिसतो, आहे ना देवांश?
मला
हो, आणि बाळ म्हणायचं. आणि अंशिकाला पण बाऊ झालेला आहे या पायाला. तर चला, हे आमचं चालूच राहत आहे. आता डेली व्हिडिओ येतील.
दुकानात या, दुकानात या,
हो, आमच्या दुकानात या.
चप्पल घ्या.
<laughs> चप्पल घ्या. बळजबरी आहे का तुझी सगळ्यांवर? असे मुलं आहेत बघा, असं कोणी म्हणून त्यांना बोलायला शिकवतो, ते मनानच बोलतात.
मम्मा.
तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना टाटा, बाय बाय.